नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत, जळगाव, बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025. 1,500त निराधारांनी आता जगायचं तरी कसं? निराधारांच्या औषधांचा खर्चही भागेना. लाडक्या बहिणीवर मात्र सरकारचे प्रेम. शासन लक्ष देणार काय? लोकमत news network, Dhule. निराधारांना आधार देणाऱ्या संजय गांधी श्रावणबाळ, इंदिरा गांधी वृद्धापकाळ आदी योजनातून मिळणारे अनुदान केवळ 1,500 रुपये <clears throat> असल्यामुळे वाढत्या महागाईमध्ये हे अनुदान तुटपुंजे ठरत आहे. विविध निराधार योजनांचा लाभ घेणाऱ्यांची जिल्ह्यातील संख्या 1,49,000च्या घरात आहे. शासनाने आता त्यांचे अनुदान थेट त्यांच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी त्यांचा आधार कार्ड मोबाईल लिंक करताना प्रशासनाची कसरत होत आहे. लाडकी बहीण योजनेतून सरसकट महिलांना 1,500 देणारे शासन निराधारांना मात्र तुटपुंजे अनुदान देऊन त्यांचे बोळवण करीत आहे. निराधार योजनेअंतर्गत 65 वर्षाखालील निराधार पुरुष व महिला, स्वतःचा चरितार्थ चालवू न शकणारे पुरुष व महिला निराधार विधवांना या योजनेचा लाभ देण्यात येतो. या योजना सुमारे 40 वर्षापासून सुरू आहेत. यावरील मानधन मात्र वाढविण्यात येत नाही. 2019पर्यंत यावरील मानधन 900 रुपये होते. त्यानंतर 1000 रुपये करण्यात आले. त्यानंतर 2022पासून मानधन 1,500 रुपये करण्यात आले आहे. महागाईच्या तुलनेत या योजनांचे मानधन कासवगतीने वाढवण्यात येते. औषधांच्या किमती, वाढती महागाई पाहता हे अनुदान अत्यंत तुटपुंजे आहे. गेल्या 6 वर्षांचा विचार करता औषधांच्या किमती जवळपास चौपट झाल्या आहेत. त्यातच अनुदान 2-3 महिन्यांनी एकदा जमा होत आहे. अशावेळी लाभार्थी बँकांमध्ये हेलपाटे मारीत असतात. बहुतांशी लाभार्थी हे वयस्कर, निरक्षर असल्यामुळे त्यांना पेन्शन मिळवण्यासाठी इतरांवर अवलंबून राहावे लागते. अनेकदा मदत करणाऱ्या किंवा पेन्शन आणून देणाऱ्यांनाही काही रक्कम द्यावी लागते. आता राज्य शासनाने निवृत्ती वेतन डीबीटी थेट बँक खात्यात जमा प्रणालीद्वारे लाभार्थीच्या खात्यावर जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी आधार कार्ड व बँक पासबुकची प्रत मोबाईल क्रमांकाला संलग्न करण्याचे काम सुरू आहे. प्रशासनाने अथक प्रयत्न करून आता हे काम जवळपास पूर्णत्वास नेले आहे. निराधारांना देण्यात येणाऱ्या तुटपुंज्या अनुदानामुळे त्यांची परवड होत असून महागाईमुळे अनुदानात तातडीने वाढ करण्याची मागणी होत आहे. याकडेही सरकारने लक्ष देण्याची गरज आहे.
योजना 40 वर्षापासून, मानधन मात्र अल्प. योजनेत 2019 पर्यंत मानधन 900 रुपये होते. त्यानंतर 1000 रुपये करण्यात आले. 2022 पासून मानधन 1500 रुपये करण्यात आले आहे. मात्र हे अनुदान अत्यंत तुटपुंजे आहे. धुळे जिल्ह्यातील लाभार्थी संख्या: संजय गांधी निराधार योजना 40,556, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना 68,522, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना 42,411, इंदिरा गांधी विधवा निवृत्ती वेतन योजना 6,661, इंदिरा गांधी दिव्यांग वेतन 142. आधार संलग्न करताना येत आहेत या अडचणी. निवृत्ती वेतन थेट बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. यासाठी प्रशासनाची कसरत सुरू आहे. हे करताना लाभार्थींकडे मोबाईल नसणे, त्याकडील आधार कार्ड अपडेट नसणे, त्यांचे श्रम इम्प्रेशन न होणे, त्यांनी दिलेले पत्त्यावर ते नसणे, निरक्षरांची संख्या अधिक असल्यामुळे त्यांना माहिती देणे आदी प्रकार होत आहेत. यातून अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. विविध योजनांचे असे आहेत लाभार्थी. राज्य आणि केंद्र शासनाकडून निराधार, निवृत्ती, वृद्धापकाळ, दिव्यांग या योजना राबविण्यात येतात. योजनेअंतर्गत 65 वर्षाखालील निराधार पुरुष व महिला, अनाथ मुले, दिव्यांग, क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग यासारख्या आजारांमुळे स्वतःचा चरितार्थ चालवू न शकणारे पुरुष व महिला निराधार विधवा, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवा पत्नीसह पोटगी न मिळालेल्या, अत्याचारित व वेश्या व्यवसायातून मुक्त झालेल्या महिला, देवदासी, 35 वर्षावरील अविवाहित स्त्रिया आदींना या योजनाचा लाभ दिला जातो. Dhule, page number 3, January 15, 2025, powered by irlego.com. धन्यवाद.